ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं खूप मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, आपण सगळेजण जाणतो की यावर्षी तसा पाऊस थोडा कमीच पडला. पाऊस कमी पडला पण त्यातनं अनेक प्रश्न निर्माण होतात. आता बघा ना, शेततळी, धरणं, बंधारे यामध्ये वर्षभर सिंचनासाठी पुरेल इतकं पाणी नाही आहे. तसंच बोरवेल, विहीर या ठिकाणीही पाणी तसं कमीच आहे. मग अशा परिस्थितीत करायचं काय? तर आपल्याकडे जितकं पाणी उपलब्ध आहे त्याचा कार्यक्षम वापर करायचा. गहू आणि ज्वारी हे ठिबक सिंचनाद्वारे कसे आपण घेऊ शकतो याचा विचार करूया, यावर आज चर्चा करूया. आजचा विषय आहे ठिबक सिंचनावर गहू आणि ज्वारीचं उत्पादन. आणि याविषयी माहिती देण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलंय प्राध्यापक डॉक्टर महानंद माने यांना, विभाग प्रमुख, आंतरविद्याशाखा, जलसिंचन व्यवस्थापन विभाग, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी, जिल्हा अहमदनगर या ठिकाणाहून सर आलेत. सर नमस्कार.
नमस्कार.
कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत करते. बघा ना सर, की एकूणच वातावरण बदललेलं आहे, हवामान बदललं आहे आणि याचा सगळा परिणाम हा पावसाच्या पाण्यावर होतोय. पाणी कमी आहे. मग अशा परिस्थितीत पिकांचं नियोजन हे खूप काळजीपूर्वक करायला हवं. तर नेमकं काय सांगाल सर?
तर आता रबी सीझन आपला सुरू होत आहे आणि ह्या रबी सीझनसाठी जे उपलब्ध पाणी आहे ते कमी आहे, आपण आता उल्लेख केलाच. मग हे पाणी कमी असताना आपल्याला जी पिकं निवडायची आहेत रबीची, तर ही जास्त पाणी लागणारी पिकं न निवडता आपल्याला कमी किंवा मध्यम पाण्यावर येणारी पिकं कशी घेता येतील यावर आपण भर देणं गरजेचं आहे. याशिवाय संयुक्त राष्ट्रसंघाने 2023 हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणून साजरं करण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यानुसार ज्वारी हे पीक महत्त्वाचं आहे. आणि मग आता हे गहू आणि ज्वारी ही पिकं निवडल्यानंतर त्यांना पाणी देताना पारंपरिक पद्धतींचा सिंचनाचा वापर न करता आपण सिंचनाची आधुनिक पद्धत, त्यामध्ये मग ठिबक सिंचन आलं, मायक्रो स्प्रिंकलर आले, मिनी स्प्रिंकलर्स आले, ओव्हरहेड स्प्रिंकलर्स आले किंवा रेनगन आले, ह्या पद्धतींचा जर आपण वापर केला तर पिकांचं किफायतशीरपणे उत्पादन घेणं शेतकरी बंधूंना शक्य होणार आहे.
बरं, आता आपण पाण्याची कमतरता हा तर फार कळीचाच मुद्दा झालेला आहे. मग अशा परिस्थितीत पिकांचं किफायतशीरपणे उत्पादन घेणं शक्य आहे असं वाटतंय?
पाणी कमी असताना आपण जर आता ज्वारी पिकाचा जर विचार केला तर हे साधारणतः कोरडवाहू क्षेत्रामध्ये घेतलं जातं आणि मग त्याला पावसाच्याच पाण्यावर ते शक्यतो येतं. मग आता आपण हे कमी असलेलं पाणी ह्या ज्वारी पिकाला द्यायचं तर मग आपण त्याला आधुनिक अशी ठिबक सिंचन पद्धत वापरणं हा एक पर्याय असू शकतो. याशिवाय गहू हे पीक आहे, गव्हाला पण बऱ्याचदा शेतकरी बंधू पारंपरिक पद्धतीने पाणी देतात. मग हेच पारंपरिक सिंचन पद्धत बदलून आपण जर ठिबक सिंचन पद्धतीचा जर वापर केला तर आपल्याला मोजकंच पाणी मोजक्या वेळी देता येऊन आपल्याला चांगलं उत्पादन, जास्तीचं उत्पादन आणि अधिक चांगल्या गुणवत्तेचं घेता येणं शक्य आहे. त्यामुळे ह्या पद्धतींचा वापर गहू आणि ज्वारी पिकांसाठी करावा असं आम्हाला वाटतं.
सर, तुम्ही म्हणतात ते बरोबर आहे, पण आत्तापर्यंत आपण असं बघितलं आहे की ठिबक सिंचनावर म्हणजे ज्यातनं आर्थिक फायदा खूप आहे, आर्थिक परतावा खूप आहे, अशी पिकं घेतली जातात नेहमी. पण आता आपण सुचवताय की गहू आणि ज्वारीसारखं पीक ठिबक सिंचनावर घ्यावं, तर हे कितपत किफायतशीर आहे?
शक्यतो आपण जी आर्थिक परतावा खूप मिळण्यासारखी पिकं आहेत, म्हणजे आपलं डाळिंब असेल, द्राक्ष असेल, केळी असेल, ही उद्यानवर्गीय पिकं आहेत, ह्यांना 100% ठिबकचा वापर होतो. मग आता आपण गहू आणि ज्वारीसाठी ठिबक वापरणं म्हणजे सुरुवातीला ही कल्पना थोडीशी वेगळी वाटेल, पण आपण ज्यावेळी कुठली सिस्टीम किंवा ठिबक सिंचन पद्धत आपण ज्यावेळी शेतामध्ये लावतो तर तिचं आयुष्यमान हे 7 वर्ष सर्वसाधारणपणे आपण पकडलेलं असतं. मग ती एकाच पिकासाठी अशी फिक्स न करता आपण समजा पुढच्या वर्षी मागणी आणि पुरवठानुसार वेगवेगळे पिकं डिमांडमध्ये येत राहतात आणि ती पिकं शेतकरी बंधू बऱ्याचदा बदलतात सुद्धा. म्हणजे ह्या वर्षी सगळ्यांनी कांदा लावला तर पुढच्या वर्षी वेगळं पीक येतं, किंवा आता ह्या वर्षी आपण गहू आणि ज्वारी ठिबकवर घेतली तर पुढच्या सीझनला ते वेगळं पीक त्यावर घेऊ शकतात. मग ह्यासाठी एकच पद्धत सगळ्या पिकांना वापरता यावी अशा प्रकारचं जर आपण डिझाईन केलं म्हणजे शक्यतो लॅटरल दोन लॅटरलमधील किंवा उपनळ्यांमधील अंतर हे 4 फूट ठेवलं, 4 फुटापेक्षा कमी कधी ठेवायचं नाही, त्याच्यापेक्षा जास्त असेल तरी चालेल. आणि मग ही पद्धत आपल्याला गहू आणि ज्वारीला तर वापरता येईलच, पण पट्टा पद्धतीवर इतर भाजीपाला पिकांसाठी सुद्धा ही पद्धत वापरता येईल. म्हणजेच शेतकरी बंधूंना नुसत्याच ह्या दोन पिकांसाठीच ठिबक सिंचन खरेदी करण्याची गरज नाही किंवा खरेदी केलेला संच हा विविध पिकांना वापरता येणं शक्य असल्यामुळे त्यांचं आर्थिक फायदाच होणार आहे.
नक्कीच, म्हणजे एकदा आपण संच बसवला तर तो इतर पिकांनाही चांगल्या पद्धतीने वापरता येऊ शकतो.
येऊ शकतो.
मग आता यामध्ये लागवड पद्धतीत काही बदल करायची गरज आहे का?
आता आपण गहू पिकाचा जर विचार केला तर आपण सपाट जमिनीवर शेतावर पिकं लावण्याच्या ऐवजी ह्याच्यासाठी गादी वाफा वापरणं हे संयुक्तिक राहतं. मग आता गहू पिकाचा जर विचार केला तर गादी वाफ्यावर आपण 6 ओळी किंवा 4 ओळी यांना एक लॅटरल असं देणं शक्य आहे. आणि मग त्याचं जे अंतर आहे की 22.5 बाय 10 सेंटीमीटर, मग जर आपण 6 ओळींना एक लॅटरल देत असू किंवा 2 लॅटरल देत असू तर तो गादी वाफा जो आहे तो साधारणतः 3.5 ते 4.5 फूट रुंदीचा होतो. मधी 1 फुटाची सरी जर आपण ठेवली तर 2 उपनळ्यांमधील किंवा 2 लॅटरलमधील अंतर हे 4.5 ते 5 फूट येतं, जे योग्य आहे. ज्वारी पिकाचा जर विचार केला तर आपण 1 फूट अंतरावर ज्वारीच्या 2 ओळी लावायच्या आणि हा वाफा जो आपण करतोय हा 2.5 फुटाचा गादी वाफा करून त्यावर ह्या 2 ओळी लावायच्या, मध्ये 1 फुटाची सरी ठेवायची, म्हणजे 4 फुटाचं अंतर 2 लॅटरलमध्ये उपनळ्यांमध्ये होतं. आणि त्यामुळे ह्याचं जे <clears throat> खर्च आहे ठिबकचा तो मोजकाच राहतो, जास्त वाढत नाही. याशिवाय एक ज्वारीच्या पिकासाठी आपल्याला शेतकरी बंधूंनी त्यांच्या शेतामध्ये उपलब्ध असणारा जो पालापाचोळा असेल, काडी कसं बायोलॉजिकल वेस्ट जे आहे तर त्याचं आच्छादन जरी केलं तरी बाष्पीभवनाने जो पाण्याचा होणारा ऱ्हास आहे तो कमी होतो आणि त्या पाण्याची कार्यक्षमता वाढते. तर अशा प्रकारे जर त्यांनी लागवडीत बदल केला तर तो किफायतशीर होईल.
नक्कीच. पाणी वाचवणं हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी आहे आणि आपण म्हणतात त्याप्रमाणे या पद्धतीत पाणी वाचलं जातं किंवा पाण्याची बचत होते. या व्यतिरिक्त आणखीन काही फायदे आहेत का या पद्धतीचे?
ज्यावेळी आपण आधुनिक सिंचन म्हणजे ठिबक सिंचन पद्धत वापरतो तर आपल्याला मोजकंच पाणी मोजक्या ठिकाणी मोजक्या वेळी देता येतं, त्यामुळे जमीन कायम वापसा स्थितीमध्ये राहण्यास मदत होते. तर हा तर एक पाणी वाचवणं हा एक फायदा आहेच, पण याशिवाय आपल्याला अन्न आणि मूलद्रव्य व्यवस्थापन पिकाचं हे अतिशय योग्य प्रकारे करता येतं. त्यांना जी पाहिजे असलेली खतं किंवा मूलद्रव्य त्या त्या स्टेजनुसार आपल्याला ते देता येतात, त्या मूलद्रव्यांची कार्यक्षमता वाढते, हा एक फायदा आहे. याशिवाय मजूर खर्चामध्ये बचत होते, पाणी शेतामध्ये सर्व ठिकाणी एक समान दिलं जातं, त्यामुळे पिकाचं उत्पादन हे एक समान होतं, गुणवत्ता पिकाची वाढते. याशिवाय बऱ्याचशा क्षेत्रामध्ये आपण पाहतो की लोड शेडिंग असतं आणि मग समजा रात्री लाईट येत असेल तर पारंपरिक पद्धतीने रात्री जाऊन ते सिंचन करणं हे बऱ्याचदा जनावरांमुळं वगैरे शेतकरी बंधूंना धोक्याचं ठरू शकतं. तर ह्या स्थितीमध्ये आपण ठिबक सिंचन पद्धतीचा वापर करून रात्रीचं सुद्धा सिंचन करणं अतिशय योग्य होतं. शेतकरी बंधू आता घरी बसूनसुद्धा मोबाईलनी पंप सुरू करून हे सिंचन रात्री करू शकतात. पंप बंद करण्याची सोयसुद्धा मोबाईलवर आहे.
आमची माती आमची
एक ठिबक आहे आणि एक तुषार या सिंचन पद्धती एकत्रितपणे आपण वापरून त्याचा उपयोग करू शकतो का? त्याचा काही शेतकरी बांधवांना फायदा होऊ शकतो का? काय सांगाल?
आपण नुसतंच आता ठिबक सिंचन म्हणतोय आणि गहू आणि ज्वारी पिकांसाठी, पण ह्याच्याबरोबरच जर आपण तुषार पद्धती म्हणजे मायक्रो स्प्रिंकलर असेल, मिनी स्प्रिंकलर असेल, ओव्हरहेड असेल किंवा रेनगन असेल, ह्या जरी वापरल्या तर ह्याला एक एकत्रित म्हणजे इंटिग्रेटेड इरिगेशन सिस्टीम आपण असं म्हणूया. तर ह्याचा दोन्ही प्रकारे फायदा होऊ शकतो. शक्यतो उन्हाळी हंगामामध्ये जी पिकं असतात तर त्यांना पाणी देण्यासाठी ठिबक आणि पिकांसाठी जे योग्य असणारं मायक्रो क्लायमेट तयार करण्यासाठी तुषार असा दुहेरी आपण वापर करू शकतो. आणि ह्यामध्ये जर समजा गव्हासारख्या पिकाला रब्बी हंगामामध्ये जर समजा उष्णतेची लाट आली तरी आपण तुषार संच वापरून ही उष्णता कमी करण्याचं काम आपण करू शकतो. आणि खरीपमध्ये जर हीच पद्धत असेल तर ती समजा सोयाबीन तूरसारख्या ह्याला कॉम्बिनेशनला आपण वापरली तर जोपर्यंत सोयाबीन आहे तोपर्यंत आपण फवारा पद्धत वापरू शकतो. सोयाबीन गेल्यानंतर तुरीचे सिंचन करण्यासाठी आपण ठिबकचा वापर करू शकतो. आणि आमच्या निष्कर्षानुसार ऊसासारख्या पिकाला पण ठिबकने सिंचन करून तुषार सिंचनाने उन्हाळ्यामध्ये जर आपण थोडं मायक्रो क्लायमेट तयार केलं तरी 20 ते 25% उत्पादनामध्ये वाढ झालेली आढळून आलेली आहे. त्यामुळं अशी एकत्रित सिंचन पद्धत वापरणं फायद्याचं आहे. त्यासाठी शेतकरी बंधूंनी सबमेनवर लॅटरल जे आहेत त्या 4 फुटापेक्षा जास्त अंतरावर किंवा 4 फुटावर लावाव्यात आणि पाईप कनेक्टिंग निफल्स जे आहेत शेतकरी बंधूंनी ते शेतामध्ये ठिकठिकाणी ठेवावेत, जेणेकरून त्याच्यावर वरून शेतकरी बंधूंना ओव्हरहेड स्प्रिंकलरचा सेट हा शेतामध्ये वापरता येईल.
बरं, आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे वातावरणातला बदल. त्यामुळेच पाणी किंवा अन्य प्रश्न निर्माण झालेले आहे. मग या वातावरण बदलाच्या काळामध्ये आधुनिक सिंचन पद्धतीचा कितपत फायदा आहे किंवा ते कितपत उपयोगी असं आपल्याला वाटतं?
आता वातावरण बदल हा अतिशय मोठा धोका आपल्या सगळ्याच सृष्टीवर येत आहे आणि याचा मुख्य जे त्याचा परिणाम जो आहे की तापमान वाढणं. मग तापमान वाढल्यामुळे पाण्याचं बाष्पीभवन जास्त होतं, त्यामुळे पिकाची पाण्याची गरजही वाढते आणि मग हे आणि गरज वाढल्यानंतर पाणी उपलब्धता कमी होत राहते. त्यामुळं मग उपलब्ध असलेलं पाणी आपल्याला काटेकोरपणे वापरण्यासाठी आपल्याला ह्या आधुनिक सिंचन पद्धतींचा वापर करणं अपरिहार्यच आहे. पण हे आपण वापर करत असताना आता आपण समजा मागच्या रबी सीझनचा जर विचार केला तर रशिया युक्रेनचं युद्ध सुरू झालं आणि त्यामुळे गव्हाचा तुटवडा जागतिक स्तरावर निर्माण होणार, त्यामुळे भारताकडे सगळ्या देशांचं लक्ष लागलं होतं. पण उत्तर भारतामध्ये जिथं गहू पिकतो तिथे उष्णतेची लाट निर्माण झाल्यामुळे गव्हाचं उत्पादन आपलं घटलं. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपल्याला एकत्रित सिंचन पद्धतीचा वापर केला, उष्णतेची लाट आली असेल तर त्यावेळी आपण जर तुषार पद्धती ती कूलडाऊन करण्यासाठी जर काही प्रमाणात वापरल्या तर त्या स्थितीमध्ये गव्हासारख्या पिकाचं उत्पादन वाढू शकतं. तर अशा तऱ्हेने वातावरण बदलाच्या काळामध्ये ह्या पद्धती आपण वापरू शकतो.
नक्कीच. आता आपण बघतो आहे की पाण्याची उपलब्धता कमी आहे आणि अशामध्ये आपण गहू आणि ज्वारी याला ठिबक सिंचनाचा जो पर्याय सुचवता आहात तर तो नेमका कशा पद्धतीने करावा, काय सांगाल?
मग आता आपल्याकडं पाणी कमी आहे, आपण आधुनिक सिंचन पद्धती वापरतोय आणि मग ह्या वापरत असताना आपल्याला पाणी कधी द्यायचं हा एक प्रश्न आहे. म्हणजे आपण पाणी कसं द्यायचं ह्या पद्धतीने देणार आहे, कुठं द्यायचं तर कार्यक्षम मुळांच्या क्षेत्रामध्ये आपण देणार आहे, पण ही किती क्वांटिटी द्यायची हा प्रश्न महत्त्वाचा राहतो. जर आपण शेतकरी बंधूंनी शेततळी किंवा विहीर किंवा बोरवेलमध्ये त्यांच्या पाणी असेल तर शक्यतो आपण त्याला प्रोटेक्टिव्ह इरिगेशन म्हणजे संरक्षित सिंचन असं म्हणतो. आणि मग ते संरक्षित सिंचन करण्यासाठी गव्हासारख्या पिकाच्या ज्या 4 स्टेजेस आहेत, म्हणजे त्यामध्ये येतं की अधिक मुळं वाढण्याचं, जी सपोर्टिव्ह मुळं आहेत ती वाढण्याचं स्टेज आहे, दुसरी कणी भरण्याची स्टेज आहे, तिसरी पिकाची ओंबी भरण्याची स्टेज आहे आणि चौथं की जे दाणे आहेत त्यामध्ये चीक येण्याची जी स्टेज आहे. मग ह्या साधारणतः 18 ते 21 दिवस आहे. दुसरी स्टेज आपली जी आहे ती साधारणतः 40 ते 42 दिवस आहे, तिसरी आहे ती 65 ते 70 आहे आणि चौथी आहे ती 90 ते 95 दिवस आहे. ज्वारी पिकाचा जर विचार केला तर जोमदार वाढण्याची स्टेज आहे, नंतर पोटरीतील अवस्था आहे, नंतर फुलोरा किंवा कणीसची स्टेज आहे आणि चौथी आहे ती दाणे भरण्याची स्टेज आहे. मग प्रोटेक्टिव्ह इरिगेशन ह्या 4 स्टेजला द्यावं लागतं. पण आता ज्यावेळी आपण ठिबक सिंचन पद्धत वापरत असतो त्यावेळी शक्यतो पाण्या देण्याचा इंटरवल हा 3 ते 4 दिवसापेक्षा अधिक असू नये, नाहीतर मग ह्या पद्धतींचा वापर तेवढा कार्यक्षमपणे होणार नाही, कारण आपल्याला जमीन कायम वापसा स्थितीमध्ये ठेवायची आहे आणि मग ही जर आपण आठवड्यापेक्षा जास्त इंटरवल ठेवला तर ती जमीन वापसा स्थितीमध्ये राहणार नाही. मग यासाठी आपण इंटरवल फिक्स केला, पण आता इंटरवल फिक्स केल्यानंतर क्वांटिटी किती द्यायची, तर मग फूड अँड ॲग्रिकल्चर ऑर्गनायझेशन ही जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे तर ह्यांनी पेनमन मॉन्टिथ ह्या पद्धतीने आपल्याला क्रॉप इव्हॅपोट्रान्सपिरेशन म्हणजे पिकाची पाण्याची एक्झॅक्ट गरज किती आहे त्याच्यासाठी 6 पॅरामीटर लागतात आणि तो कॉम्प्लिकेटेड फॉर्म्युला आहे. मग तो सिम्प्लिफाय करण्यासाठी आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने राष्ट्रीय कृषी विकास योजनेचा जो प्रकल्प आमचा होता की सिंचन पाणी गरज सेवा व सल्ला, याद्वारे आम्ही मोबाईल ॲप तयार केलेले आहेत की ती फुले इरिगेशन शेड्युलर आहे. हे ॲप आपल्याला शेतकरी बंधूंना गुगल प्ले स्टोअरवर मोफत उपलब्ध आहे. सध्या 10,000पेक्षा जास्त शेतकरी हे ॲप वापरत आहेत. तर हे ॲप जर आपण इन्स्टॉल केलं तर मग आपली सिंचन पद्धती समजा ती पारंपरिक असेल, ठिबक असेल, तुषार असेल, आपला मातीचा ग्रुप कोणता असेल, टाईप कोणता असेल आणि आपलं लोकेशन, तर ह्याद्वारे आपला संच शेतकरी बंधूंनी एक्झॅक्ट किती वेळ चालवावा हे टायमिंग शेतकरी बंधूंना मोबाईलवर मिळतं आणि त्याप्रमाणे जर सिंचनाचं नियोजन केलं तर ह्या पिकांची वाढ चांगली होते. नुसती वाढ चांगली होते असं नाही, तर त्याची गुणवत्तासुद्धा वाढते.
आता याचे गहू आणि ज्वारीचे ठिबक सिंचनाबाबतचे निष्कर्ष आपण एकूण सांगितलेले आहेच आत्तापर्यंत की ते किती फायदेशीर आहेत, एकूण काय सांगाल याविषयी?
याविषयी सांगायचं वाटतं की आपण जे पाणी बचत आहे तर साधारणतः आमचं जे गहू संशोधनाचं निफाडला केंद्र आहे तर त्यामध्ये त्याच्यावर प्रयोग घेण्यात आले तर साधारणतः एक 25 ते 30% पाण्यामध्ये बचत झाल्याचे आढळलं. आपण वापसा स्थिती कायम ठेवत असल्यामुळे उत्पादनात जी वाढ आहे ती साधारणतः 15 ते 18% इतकी वाढ गहू पिकासाठी झाल्याचं आढळलं. ज्वारी पिकासाठी तशी ठिबकची शिफारस म्हणजे आत्तापर्यंत काम चालू आहे पण त्याची अजून शिफारस आलेली नाही. पण मला इथं सांगण्यास एक आनंद होत आहे की आमच्या कार्यक्षेत्रातील वाईजवळील शेतकरी श्री चिकणे यांनी ज्वारीसाठी ठिबक आणि मूलद्रव्य व्यवस्थापन करून हेक्टरी 100 क्विंटल इतकं उत्पादन घेण्यामध्ये ते यशस्वी झालेत आणि त्यासाठी भारत सरकारतर्फे त्यांचा सत्कारही करण्यात आला. आणि ह्याशिवाय जर समजा आपण पारंपरिक पद्धती जर वापरल्या तर काय होतं की त्यामुळं आर्द्रता वाढते पारंपरिक सिंचनाने आणि त्यामुळं रोग आणि किडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता, चान्सेस जास्त वाढतात. म्हणून ह्या ठिबक आणि ह्या आधुनिक पद्धती ठिबकसारख्या वापरून पाणी बचत तर करावी आणि मूलद्रव्य व्यवस्थापन चांगलं करून अधिक उत्पादन मिळणं हे शक्य होत आहे.
नक्कीच शेतकरी बांधवांना याबाबत आणखीन जाता जाता काय संदेश देणार आहात?
यासाठी शेतकरी बंधूंची ही गरज ओळखून आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने आमचे माननीय कुलगुरू डॉक्टर PG Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आंतरविद्याशाखा जलसिंचन व्यवस्थापन विभागामध्ये ह्या सिंचनाच्या आधुनिक पद्धती असलेलं एक सिंचन उद्यान म्हणजे इरिगेशन पार्क आम्ही तयार केलेलं आहे. मग यामध्ये आपल्या सर्व पद्धती, मायक्रो स्प्रिंकलर असेल, मायक्रोजेट असेल, ऑनलाईन ठिबकचे सगळे प्रकार, इनलाईन ठिबकचे सगळे प्रकार, landscape irrigation, mini sprinkler, then overhead sprinkler, rain gun, याशिवाय फर्टिगेशनचे सगळे प्रकार, फिल्ट्रेशनचे सगळे प्रकार, ॲटोमेशन आणि पंपाचे सगळे प्रकार इथं ठेवलेले आहेत. ह्या सगळ्या पद्धती चालू स्थितीमध्ये वर्किंग कंडिशनमध्ये आहेत. बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकरी बंधू, शाळेचे विद्यार्थी, शास्त्रज्ञ तिथं भेट देत असतात. शेतकरी बंधू तिथे आल्यानंतर त्यांना ह्या पद्धतींची माहिती तर आम्ही देतच असतो, पण ह्यांची निगा आणि दुरुस्ती ही कशी राखायची हे पण आम्ही त्यांना त्याचं प्रात्यक्षिक ट्रेनिंग देतो, हँड्स ऑन ट्रेनिंग देत असतो की जेणेकरून ह्या पद्धती वापरताना शेतकरी बंधूंचा आत्मविश्वास वाढेल. याशिवाय मगाशी आपण चर्चा केल्याप्रमाणे आमचे जे मोबाईल ॲप्स आहेत फुले इरिगेशन शेड्युलरसारखं, तर हे ॲप कसं इन्स्टॉल करायचं, हे कसं वापरायचं, ते टायमिंग कसं त्यांना मिळणार आहे शेतकरी बंधूंना आणि त्याचा वापर कसा जास्तीत जास्त किफायतशीरपणे करायचा ह्याचं पण प्रशिक्षण आम्ही देत असतो. आणि हे सर्व प्रशिक्षण आम्ही वर्किंग डेला आम्ही देत असतो. कधी कधी सुट्टीच्या दिवशी आले तरी आम्ही तिथं अवेलेबल असतो. तर ह्या फॅसिलिटीचा फायदा शेतकरी बंधूंनी करून घ्यावा, विद्यापीठाच्या प्रक्षेत्रांना भेटी द्याव्यात आणि तांत्रिक माहिती घेऊन त्याचा किफायतशीर वापर करावा असं आव्हान इथे आम्ही करत आहोत.
नक्कीच आपण खूप छान पद्धतीने ठिबक सिंचनाद्वारे गहू आणि ज्वारीचं उत्पादन आपले शेतकरी बांधव कशा पद्धतीने घेऊ शकतात याविषयी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी आपले मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सर.